Ovee's kitchen या रेसिपी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण अगदी वेगळ्या पद्धतीने अशी दोडक्याची भाजी बनवणार आहोत. याआधी तुम्ही या पद्धतीने दोडक्याची भाजी कधी केली नसेल आणि खूपच झटपट आणि कमी साहित्यामध्ये तयार होतात आणि चवीला देखील खूप जास्त अप्रतिम लागते. त्यामुळे व्हिडिओ हा संपूर्ण बघा आणि जर चॅनलवरती नवीन असेल तर नक्कीच एक सबस्क्राईब आणि लाईक करून घ्या. तर इथे तुम्ही पाहू शकता आपण एक dodka अशा पद्धतीने बारीक बारीक पीसमध्ये कट करून घेतलेले आहे. आता दोडक्याच्या ज्या शिरा आहेत त्या आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. शिरा वरच्यावर काढू नका, नाहीतर मग थोडाफार शिरा राहिला की dodka लवकर शिजत देखील नाही आणि त्या शिरा खायला देखील चांगल्या लागत नाहीत. तर इथे पाहू शकता छान अशा व्यवस्थित मी इथे शिरा काढून घेणार आहे. शक्यतो dodka हा कोवळाच वापरा, म्हणजे मग तो खायला जास्त चवदार लागतो आणि शिजायला देखील पटकन शिजतो. तर इथे तुम्ही पाहू शकता अशाच पद्धतीने सर्व दोडक्याच्या शिरा मी काढून घेते. जर तुमच्याकडे शिरा काढायचं जे कटर असतं त्याने देखील तुम्ही इथं काढू शकता. मी इथे सुरीनेच काढलेले आहेत. तर आता अशा पद्धतीने आपला dodka मध्यभागातून कट करून घ्यायचा आहे आणि जर dodka जर थोडाफार निबार असेल तर अशा पद्धतीने मधला भाग त्याचा काढून टाका, म्हणजे मग ज्या बिया असतात त्या दाताखाली येत नाही. तर इथे हा कोवळा dodka आहे त्याच्यामुळे मी जास्त काही त्याच्या मधला भाग काढलेला नाही आहे. तुम्ही जर कोवळा dodka असला तर अजिबातच काढू नका. तर इथे पाहू शकता अगदी पातळ पातळ, जास्त देखील पातळ नाही पण थोड्याशा पातळ पीसमध्ये आपण dodka cut करून घेतोय आणि मग नंतर न बारीक बारीक चौकोनी फोडीमध्ये इथे मी dodka हा कट करून घेणार आहे. जास्त मोठ्या फोडी ठेवायच्या नाही आहेत, आपल्याला अगदी चौकोनी फोडी ठेवायच्या आहेत. अगदी अप्रतिम लागते ही भाजी, त्यामुळे एकदा नक्की ट्राय करून बघा. तर इथे सर्व dodka मी अशा पद्धतीने कट करून घेत आहे. तोपर्यंत जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर एक सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका आणि सोबतचं बेलायकनसुद्धा दाबा, म्हणजे माझे व्हिडिओचं नोटिफिकेशन हे सगळ्यात अगोदर तुम्हाला येईल. तर इथे तुम्ही पाहू शकता सर्व dodka मी व्यवस्थित अशी एकसारख्या फोडीमध्ये कट करून घेतलेला आहे. अगदी पटकनी कट होतो, जास्त वेळ देखील लागत नाही. तर इथे मी दोन माणसांसाठी ही भाजी बनवते. जर तुम्ही जास्त लोकांसाठी बनवत असाल तर दोडक्याचं प्रमाणही तुम्ही वाढवू शकता. तर इथे गॅसवरती एक कढई तापत ठेवलेली आहे. कढईमध्ये दोन पळ्या इतपत मी तेल घातलेलं आहे. तेल तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तेल तापलं की त्यामध्ये एक चमचा मोहरी, एक चमचा जिरे घालून घेऊया. हिरवी मिरची आणि लसणाचा इथे मी ठेचा घालून घेतलेला आहे. लसूण शक्यतो या भाजीला जास्तच वापर करा, म्हणजे भाजीला अजून जास्त चव येते. आता लसणाचा आणि मिरचीचा कच्चेपणा जास्तपर्यंत आपल्याला हे तेलावरती फ्राय करून घ्यायचं आहे. खूप जास्त वेगळी पद्धत आहे, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ हा संपूर्ण बघा, कारण की शेवटी देखील आपण एक छान असा पदार्थ घालणार आहे, त्यामुळे dodka आपला अजून चविष्ट लागणार आहे. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, म्हणजे तुम्हाला रेसिपी ही पूर्णपणे कळेल.
आता हिरवी मिरची आणि लसूण छान परतून झालेला आहे. त्यामध्ये एक चमचा हळद आणि एक चमचा धना पावडर घालून घेऊया आणि फोडणीला थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे. अशा पद्धतीने फोडणीला जर कोथिंबीर घातली की भाजीला अजून जास्त चव येते. आता जो dodka कट करून घेतला होता तो यामध्ये घालून घ्यायचा आहे. dodka कट करून झाल्यावरती शक्यतो धुवू नका. ज्यावेळेस आपण सालं काढतो दोडक्याची, शिरा काढतो त्याच्या अगोदरच dodka तुम्हाला स्वच्छ असा धुवून घ्यायचा आहे. मग नंतर न dodka धुवू नका, नाहीतर मग त्याला पाणी सुटतं आणि मग dodka इतका चांगला होत नाही. तर इथे पाहू शकता सर्व dodka आपण यामध्ये घालून घेतलेला आहे आणि छान भाजी मिक्स करून घेऊया. चवीनुसार थोडंसं मीठ घालून घ्यायचं आहे आणि dodka पुन्हा छान असा मिक्स करून घेऊया. तर इथे पाहू शकता तुम्ही अगदी थोडंसं मी इथे पाणी घातलेलं आहे. अगदी अर्धा पेला इतपत मी इथे पाणी घातलेलं आहे. पाणी घालून झाल्यावर आपण dodka एक पाच मिनटं शिजत ठेवूया आणि यामध्ये शेंगदाण्याचं कूट घालून घेऊया. शेंगदाण्याचं कूट घातल्याने भाजीला अगदी अप्रतिम अशी चव येते, त्यामुळे नक्कीच घाला. आता पुन्हा भाजी आपण मिक्स करून घेऊया. आता जितकं पाणी आहे तितक्याच पाण्यामध्ये आपल्याला हा dodka शिजवून घ्यायचा आहे. दोडक्याच्या आपण बारीक बारीक फोडी केल्यामुळे dodka शिजायला लईत लई सात ते आठ मिनटं लागतात आणि हा कोवळा dodka असल्यामुळे अगदी पटकन शिजला जातो. तर इथे तुम्ही पाहू शकता दोडक्याची भाजी आपली परफेक्ट अशी शिजलेली आहे. अगदी सात ते आठ मिनटं लागलेले आहेत. डब्यासाठी तुम्ही ही झटपट बा भाजी नक्कीच बनवू शकता. तर इथे मी चेक करत होते की dodka शिजला आहे की नाही. अगदी व्यवस्थित असा dodka शिजलेला आहे, जास्त गिचगिचा देखील झालेला नाही, परफेक्ट असा dodka आपला शिजलेला आहे. आता यावरनं थोडीशी कोथिंबीर घालूया. तर ही भाजी तुम्ही चपातीबरोबर, भाताबरोबर किंवा भाकरीबरोबर नक्कीच खाऊ शकता आणि खूपच चवदार लागते. तर आजची झटपट अशी दोडक्याची भाजीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला हे कमेंट करून सांगायला विसरू नका आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण पुन्हा एका नवीन रेसिपीसोबत.